लाव रे तो व्हिडिओ. ठाण्यात बिनविरोधसाठी मविआच्या उमेदवारांना दमबाजी, अविनाश जाधवांनी पोलिसच उमेदवाराला शिंदेंच्या घरी नेत असल्याचा दाखवला व्हिडिओ. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण वातावरण तापलेलं आहे आणि असं असताना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिलेली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी थेट दबाव, पोलीस यंत्रणेचा गैरवापर आणि सत्तेचा धाक दाखवला जात असल्याचा आरोप मनसे आणि ठाकरे गटाने केलेला आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या ठाण्यातील निवासस्थानी आमच्या उमेदवाराला एका पोलीस अधिकाऱ्यामार्फत नेण्यात आल्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, असा दावा मनसे नेते अविनाश जाधव आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. ठाणे महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकला जातो असल्याचा गंभीर आरोप मनसेने केलेला आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या ठाण्यातील निवासस्थानी एका पोलीस अधिकाऱ्यामार्फत आमच्या उमेदवाराला नेण्यात आल्याचा व्हिडिओ आमच्याकडे असल्याचा दावा मनसे नेते अविनाश जाधव आणि ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी केला आहे.
आम्ही प्रूफ देतोय. आता याच्यानंतर जर अजून काय प्रूफ हवे असतील निवडणूक आयोगाला तेही मागा, तेही द्यायला तयार आहोत. पण हा सरळ प्रूफ आहे की एकनाथ शिंदेच्या घरी एक पोलीस अधिकारी हे आमच्या उमेदवाराला घेऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी जाऊन अर्ज पाठी घेतलेला आहे. याचा देखील तुम्ही टाइम मॅच करू शकता की तो त्यांच्या घरी कधी गेला आणि तिकडनं अर्ज पाठी घ्यायला कधी गेला. सो या सगळ्या गोष्टी पाहता ही संपूर्ण निवडणूक ही मला असं वाटतं पैशानी आणि पोलीस यंत्रणेच्या दबावाखाली लढली जाते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.